माणूस प्रेमात पडला की तो काय करेल याचा खरंच काही भरोसा नसतो. जिच्यासाठी जीव ओवाळून टाकला ती फोनही घेईना, आपली आठवणही काढेना, आपल्या संपर्कातही राहीना. तिच्यावर होतं नव्हतं ते सगळं उधळलं, पण तरीही तिचा रिस्पॉन्स येईना. प्रेमाचा असा गुंता झाल्याने गेवराई तालुक्यातील प्रतिष्ठित असलेल्या एका उपसरपंचाने स्वतःच्या डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली. कोण आहेत ते उपसरपंच? काय होती त्यांची प्रेम कहाणी? या प्रेम कहाणीत सरपंच स्वतः चुकला की त्याची फसवणूक झाली? चला सगळं प्रकरण समजून घेऊया. प्रकरण समजून घेण्यापूर्वी एक विनंती, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. गेवराई तालुक्यातील लुखामसला हे गाव, गावचे प्रतिष्ठित असलेले 34 वर्षाचे उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे. घरची परिस्थिती तशी उत्तम, घरी सुंदर पत्नी, तिला एक 9वी शिकणारी मुलगी आणि दुसरा 6वी शिकणारा मुलगा, अशी दोन अपत्य. गेवराईत प्लॉटिंगचा व्यवसाय, गुत्तेदारी असं सगळं उत्तम चाललं होतं. त्यामुळे गेवराईत त्यांनी एका घराचे बांधकामही केलं होतं. त्या घराचीही नुकतीच वास्तुशांती केली जाणार होती. पण म्हणतात ना, माणसाच्या हातात जास्त पैसा खुळखुळू लागला की माणूस त्या पैशाला किंमत देत नाही, नको तिथं ते पैसे खर्ची पाडतो. अगदी गोविंद बर्गे यांचंही तेच झालं. बर्गेंना सोलापूर येथील थापटी तांडा कला केंद्राची ओळख झाली. अधूनमधून तो तिथं जायला लागला. नर्तिकाची कला पाहून तो स्वतःचं भान हरपून गेला. इथे गोविंदला एका नजरेनं घायल केलं. ती नजर म्हणजे कला केंद्रात नाच गाणं करणारी पूजा. आता गोविंद कला केंद्रात फक्त पूजासाठी जाऊ लागला. तिथे तिच्यावर वारेमाप पैसा उधळू लागला, तिला महागड्या वस्तू भेट देऊ लागला. अशा प्रकारे पूजाने त्याला पार वेडापिसा करून टाकलं होतं. एके दिवशी पूजा थापटी तांड्यावरून पार गावच्या कला केंद्रात आली. गोविंदही तिच्या मागोमाग आला. दोघांमधील नजरेचा खेळ आता प्रेमात बदलला. गोविंदला पूजा आवडू लागली. तसं त्यानं तिला बोलूनही दाखवलं होतं. पूजानेही त्याला होकार दिला. दोघांमधील प्रेमाचा खेळ 1.5 वर्ष चालू राहिला. मात्र एके दिवशी पूजाने गोविंद सोबतचे सगळे संबंध तोडले. त्यामुळे गोविंद पार वेडापिसाच झाला. तो नैराश्यात गेला. त्यानं अनेकदा तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. सोमवारी 8 सप्टेंबर रोजी गोविंद तिला भेटायला बार्शी तालुक्यातील सासुरा गावी पोहोचला, पण तरीही पूजाने त्याला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर तो तिथूनही निघून गेला. आता या सगळ्यानंतर वैराग पोलीस ठाण्यात सासुरा येथील पोलीस पाटील शीतल करंडे फोन करतात आणि सांगतात, गायकवाड यांच्या घरासमोर एक गाडी उभं आहे आणि तिच्यात एक तरुण मृत अवस्थेत दिसतोय. त्याच्याजवळ एक पिस्तूलही पडलेली दिसतीये. घटनेचं गांभीर्य ओळखून वैराग पोलीस घटनास्थळी दाखल होतात. आजूबाजूला चौकशी करताना त्यांना समजते की हा इसम येथील नर्तिका पूजा गायकवाड हिला भेटण्यासाठी आला होता.
पोलीस पूजाच्या भावाला बोलवून घेतात. तो देखील गोविंद पूजाला भेटायला आला होता या गोष्टीची पुष्टी करतो. पोलीस गाडी उघडण्याचा प्रयत्न करतात, पण गाडी आतून लॉक होती. पोलिसांनी त्याच्या गेवराई येथील भावाशी संपर्क साधला. भाऊ गाडीची दुसरी चावी घेऊन आला. त्यानंतर पोलिसांनी गाडी उघडली. गाडीत एक मृत अवस्थेत असलेला गोविंद, शेजारी पिस्तूल आणि रिकामी पुंगळी पडल्याचे दिसून आलं. गाडी आतून लॉक होती. गोविंद ड्रायव्हर सीटवर बसलेला होता. त्याने आपल्या उजव्या हाताने पिस्तूल धरून कपाळावर गोळी मारून घेतली होती. ती गोळी डाव्या बाजूने निघून गेल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यावरून ही आत्महत्याच आहे यावर उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांनी पुष्टी केली. आता पोलिसांनी गोविंदचा भाऊ गणेश बर्गे यांनी दिलेल्या तक्रारीवरून 21 वर्षीय नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात तक्रार दिली आहे. तक्रारीत म्हटले की ओळखीचा गैरफायदा घेऊन प्रेम संबंध ठेवले. गोविंदकडून तिने अनेकदा पैसे लुबाडले. दिलेल्या पैशातून मावशी आणि नातेवाईकांच्या नावावर जमीन घेतली. तरीही भावाच्या नावावर 5 एकर जमीन कर, गेवराईत नावाने बांधलेलं घर माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुझी तक्रार पोलिसात करेल, माझ्यावर बळजबरी केली असा आरोप लावेल, अशी धमकी पूजाने दिल्याचे तक्रारीत म्हटले. पैशासाठी पूजाने वारंवार तगादा लावल्यानेच माझ्या भावाने आत्महत्या केली असंही तक्रारीत म्हटले. वैराग पोलीस आता पुढचा तपास करीत आहेत. या घटनेनं एक प्रश्न उपस्थित केलाय, तो म्हणजे नर्तिकेसाठी कुटुंब उघड्यावर टाकून आयुष्य संपवणं याला खरंच प्रेम म्हणायचं का? आजच्या काळात पैसा, प्रतिष्ठा असूनही लोक अशा नात्यांच्या जाळ्यात अडकतात. याचं खरं कारण काय असं तुम्हाला वाटतं? गोविंद बर्गे यांच्या मृत्यूला खरंच नर्तिका जबाबदार की ते स्वतःच? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.